नमस्कार, मी माझ्या Easily cook with Prachi या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बॅचलर असो किंवा नवीन शिकणारे यांनाही बनवता येईल अशी कमी साहित्यात आणि झटपट अंडा भुर्जी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया अंडा भुर्जी कशी बनवायची.
अंडा भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कांदे, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, अंडी, हळद, लाल तिखट आणि मीठ. सर्वप्रथम कांद्याचे साल काढून बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे सर्व कांदा बारीक चिरून घेऊ. अशा प्रकारे आपले सर्व कांदे हे बारीक चिरून झालेले आहेत. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे बारीक चिरलेला सर्व कांदा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आपण आता टोमॅटो पण बारीक चिरून घेऊया आणि मिरच्यांची पण बारीक काप करून घेऊया. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं आहे तर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा हा बदामी कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतत असतानाच त्यामध्ये आपण टोमॅटो आणि बारीक चिरलेल्या मिरच्या टाकूया आणि चांगलं मिक्स करून परतून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, त्यामुळे कांदा लवकर सॉफ्ट होतो आणि परतला जातो. कांदा हा बदामी कलर येईपर्यंत आपण परतून घेऊ. इथे कांदा हा परतून झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकूया. किचन किंग मसाला हा ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. किचन किंग मसाला ऐवजी पावभाजी मसाला पण टाकू शकतो. आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अंडे फोडून टाकूया आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. आता यावर कोथिंबीर बारीक चिरून टाकूया. इथे आपली तयार झालेली आहे अंडा भुर्जी. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
अंडा भुर्जी ही आपण पाव, चपाती किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकतो. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.